वर्तेव विक्रीणावः इदमूर्जगुं शतकृतो स्वाहा. तुपाची अशी चमच्याने धार लावायची थोडी थोडी. ओम असो.
तीन नैवेद्य.
छाती दोन्ही दंडाला पवित्राभ्यामुख विमार्जनमार्गं तुम्ही पण लावा, मांडीला लावा. पवित्राभ्यामुख विमार्जनम याचा वास घ्या. याचा वास घ्या.
वास घ्या, वास घ्या.
वास घ्या. हा. आणि जिभेत लावा थोडं थोडं. असं बोटाने जिभेत लावा. पवित्राभ्यामुख विमार्जनमार्गं पवित्र पतिपती अग्नि पश्चात पवित्राभिमुखः आपाः शिवतमाः शान्ताः शान्ततमास्तास्ते. यावत् भागीरथी गंगा यावत् देवो महेश्वरः यावत् प्रकाशते भानु तावत् त्वं विजयी भव. निश्चित मम कामना सिद्धिरस्तु अखण्डधनकनक समृद्धि प्राप्तिरस्तु. ॐ द्यौः शान्तिरन्तरिक्षं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वगुण शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधिः. तुम्ही फक्त इथं अग्निवरती अक्षता व्हायच्या. पाणी म्हणायचं अनेन हाताला यथाशक्ती यथाभक्ती यथा ज्ञानेन सकल वास्तुशांत्या खेन कर्मणाः समस्त वास्तुध्रुवदेवताः सोडून द्या ताटात प्रियता नमः.
यथा ज्ञानेन सकल वास्तुशांती कर्मणा
आता गुरुजी सत्यनारायणची कथा सांगते, आरती करते. हा, नंतर आपलं काम संपलं.
शुद्धीकरण आरंभ केला. स्वरूप आणि मन यांना न कळणार आहे आहे. जो उत्पत्ती मतना नारदात बोलले, भगवान म्हणतात, देवा आपण कोणत्या कामात द्यायला तुमच्या मनात काय सर्व मला सांगा, मी त्याचे समर्पक उत्तर देईन. नारद म्हणत आहे, भगवंता, मृत्यू लोकातील लोक आपण केलेल्या पाप कर्मापणे अनेक योनीमध्ये जन्म घेऊन अनंत प्रकारचे धोके
मी पण बसू का तिथे?
जंगलात जातो. ऋषी हो म्हणतात, सत्यनारायण असे म्हणतात. नाना रूपे धारण करून भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करणार असा भगवान कलियुगात सत्यनारायण व्रत पुढे मुनिश्रेष्ठ जो कोणी सत्यवती कथा पठन करेल व श्रवण करेल त्याची सर्व पापे सत्यवत्या कृपेने नाही होतील. हरे नमा हरे नमा. पुंडरी गौरी हरे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. सत्यनारायण महाराज.
हो, हे काय?
सर्वांगी सुंदर जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव चंदनाची जोडी कुंकू केशरा जय जय
राम.
त्रिभुवनी पाताळ नाही जय देवी जय देवी जय प्रसन्न वदन प्रसन्न होती. सगळ्यांनी आरती पण घ्या. ओम यज्ञेन यज्ञमयजन्त देव महिमानः सन्ति यत्र पूर्वे साध्यां देवाः. ओम राजाधिराजाय नमो वयो महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी धीमहि तन्नो प्रचोदयात्. नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. वाच सगळे. तीर्थे जठरे धारयाम्यहम् अकालमृत्यूर्णं सर्वव्याधिविनाशनं सत्याय तीर्थे जठरे धारयाम्यहम्.
ए या गं, पुढे या.
तू पण घे ना.
पूर्णं सर्वव्याधिविनाशनं सत्यनारायण पादोदकं तीर्थे जठरे धारयाम्यहम्.
ओ बेटा, घरात नको दादू, घरात नाही. प्रसाद खाऊ नका.
हो, तुम्ही थांबा जरा. तुम्ही काय सांगा, तुम्ही नाव घ्यायचं, नाव घ्यायचं, मग काय सांगायचं तुम्ही तुम्ही घेणार नाही.
काका देत नाहीत प्रसाद खाऊन नाव घेतल्याशिवाय ना. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, गणेशरावांचं नाव घेते आज वास्तुशांतीच्या दिवशी.
वा वा, घ्या बरं.
घराला असावे अंगण, अंगणात असावी तुळस, प्रमोदरावांच्या जीवनावर चढवेल आनंदाचा कळस.
हा, चालेल. हा, कुठलं
झालं.
काकांच्या पाया.
ते प्रसाद आणू का? हे नैवेद्य आणू का?
कुठला?
हे तीन होमाचा आणू का?
हो, इथे ठेवायचे. हो हो, इथे ठेवायचे, समोर ठेवायचे फक्त. तो खड्डा केला का?
हा केलाय. पड बाय पड.
खड्डा पड पाय, पाय पड.
काका हे बघा
समोर ठेवायचे, किती समोर ठेवायचे?
इथे का?
हो.
आणि हे करू का? ओवाळू का त्याला?
हो, ते चौकोन करायचं पाण्याचं.
मंडल ना?
थोडं खड्डा करून घ्या. जमतंय ना? जमतंय. मस्त आहे ना?
आता हा कुठे ठेवू काका? काढा हा.
त्याने पुढे झालं फोटो काढायला. माहिती आहे झाडात पण खाली पळीवर पाणी टाकायचं.
आई ते आणा. तू थांबा, पडलं नाही. काका एक पळी बस का?
बस बस, हळद कुंकू व्हावं.
धर.
एक थोडी हळद कुंकू व्हावी.
आणि अक्षदा?
हो.
हा वा, सगळं आपण हे वाहत सगळं तेच.
हे आता माती काढली ना, ती माती टाकून घ्यायची. पांढरं सिमेंट लावायचं, काळं लावायचं नाही.
हा नाही पाहिजे.
उद्या लावा, उद्या लावा तुम्ही.
अक्षदा
नाही आहे पांढरा सिमेंट.
हो हो, माहिती आहे ना, सांगितलं ना
काका, अक्षदा आणि एक पाकळी फुलाची.
पाकळी. हां, म्हणजे ते काही डबे हलत नाही. चला, एक घ्या तुम्ही.
बसला असे.
हां, आणि इकडे पाहिजे तसेच ठेवायचं, हलवू नका.
तसेच ठेवा असंच.
हां, ठेवा, झाकून ठेवायचं. ठीक
बस होतंय.
बस, ओके. हां, आता काढलेली माती टाकून द्या. हां, काढलेली माती आहे ना, हां, वरती टाकून द्या आणि तिथं पांढरं सिमेंट लावायचं.
नाही पण तिथं.
आता हे ठेवून येतो, मग तिथलं एक नैवेद्य इथं ठेवून हे करा आणि एक नैवेद्य घ्यायचं बाजूला काढून ठेवा. म्हणजे समोर.
मग तो डिश नाही, एक वास्तूचा मधला तिथेच ठेवते, एक इथे आणते आणि एक.
हा, एक इथं.
चला तर छान अशी आपली वास्तुशांतीची महापूजा झालेली आहे आणि मस्त वास्तू पुरून झालेली आहे. आपण पाहिलं आत्ता छोट्या छोट्या व्लॉगमध्ये आपण व्हिडिओ केलेले आहेत, तर तुम्ही हे पार्ट नक्की सगळे पहा, तुम्हाला सगळ्यांना आवडतील. आणि कशी झाली पूजा आमची हे कमेंट थ्रू सांगायला विसरू नका. आणि भजनसुद्धा होतं रात्री. तर छान व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.